जिल्हा परिषद मराठी शाळेतील सर्व बाळगोपाळांनो, आज आपला सागरदादा याचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी प्रथम सागरला त्याच्या दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर खूप खूप अशा शुभेच्छा देतो. सागरने आपला आता आपण बर्थडे, वाढदिवस सगळेच लोक साजरा करायला लागले, पण सागरने आज असं वेगळं पण सिद्ध केलं की तो केक आणणं, मोटरसायकलीवर ठेवणं, त्या मेणबत्त्या वगैरे जाळणं, त्या रात्रीचा तो गोंधळ, हे आपल्या भारतीय संस्कृतीला शोभणार नाही. आज काळाची गरज म्हणजे विद्यार्थी यांचं शैक्षणिक जीवनमान उंचवण्याचा आणि त्यांना आपल्या या वायफळ खर्चातून बचून काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो, या प्रामाणिक हेतूने सागरने आज आपल्या या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना फुल नाही फुलाची पाकळी, जेव्हा जेव्हाही त्यांच्या हातात ते वहीचं पान, वही उघडली जाईल, तेव्हा या सागरच्या प्रेरणेने आपण निश्चितच पुढे जाल. या शुभेच्छा या प्रसंगी मी सागरला देतो आणि भविष्यात सागर असाच प्रगतीवर राहो आणि त्याला या समाजकार्यासाठी दीर्घायुष्य मिळो, असं मी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली आणि या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिन्यांचं आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या लहानशा खेड्यातून, एका साधारण कुटुंबातून सागर कोळीसारखा नवतरुण उदयास येणं, त्याला सामाजिक कामाची आवड आहे, जनसेवेचे त्याचे व्रत आहे आणि त्या कामातून त्याने आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्याचा जो संकल्प केला, मुळात पाश्चात्य संस्कृती आचरण करून मेणबत्त्या लावून ते विझवणं, केक कापणं, ते तोंडाला लावणं, सोशल मीडियावर ते व्हायरल करणं ही आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती वाढदिवस म्हणजे एकमेकाला मदत करणं, दुसऱ्यांचे आशीर्वाद घेणं आणि त्या आशीर्वादाच्या बळावर पुढे काहीतरी करणं, या उद्देशाने थोडा प्रेरित झालेला आमच्या Sagar Koli सामाजिक कामात, आदिवासी संघटनेत त्याचं काम, त्या कामाच्या जोरावर त्याला मिळालेली प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर आणि महात्मा फुले यांचे विचार आत्मसात करून थोडीफार आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांच्या प्रेरणेने तो करत असलेल्या कामात त्या वाढदिवसाला आगळा वेगळा उपक्रम, विद्यार्थ्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून अक्षर गिरवण्यासाठी वही दिली आणि त्या शैक्षणिक साहित्यातून आपल्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना एक मदत व्हावी, त्यांना अक्षर गिरवता यावं, तेही मोठे व्हावेत, तेही सागर सारखे सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावेत, या प्रेरणेने आजचा उपक्रम राबवला. त्याबद्दल सागरला वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा. त्यासाठी गुरुजनांनी, ग्रामस्थांनी जे सहकार्य केलं त्याच्यासाठी त्यांचे खूप आभार. सागरच्या छोटेखानी सत्कार आपल्या गावाचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय भिलादादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
जनकल्याणासाठी जनुजन्म उभा, जनसेवेचा हाती दिनरात वसा.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त समाजासाठी काहीतरी देणं लागतो. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून समाजासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे. तर माझ्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करूयात आणि मुलांचं भविष्य घडवूयात यासाठी एक वही त्यांना सप्रेम भेट म्हणून देण्यात आली. आणि या वाढदिवसानिमित्त सर्व ग्रामस्थांचा आशीर्वाद, त्यांची साथ, सामाजिक कार्यात त्यांचा पाठिंबा, त्यांचं मार्गदर्शन नेहमी माझ्यासोबत आहे आणि ते नेहमी असेलच. यासाठी आमचे संपूर्ण ग्रामस्थांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. आणि गुरु मातेच्या स्तरावर जाऊन शिकवतात ते मास्तर असतात. म्हणजे आई जसं मुलाला शिकवते त्याप्रमाणे एक मुलाला गुरु हे शिकवत असतात, घडवत असतात. त्या निमित्ताने आमच्या गुरूंचं मार्गदर्शन हे नेहमी आमच्या सोबत असतं, हेच मी या ठिकाणी सांगतो. आणि यांचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत असू द्या आणि सर्व मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी नेहमी तत्पर असेल. या ठिकाणी मी एवढं बोलतो आणि थांबतो.
युवा सामाजिक कार्यकर्ते सागरभाऊ कोळी याच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ कायमस्वरूपी सागरला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तर देतोच, पण त्याच्या भविष्यात त्याच्या अशीच प्रगती हो आणि त्याच्या हातून असंच समाजकार्य घडो अशा आजही सागरच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सागरला दीर्घ आयुष्यासाठी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
गावातील तरुणांसाठी सुद्धा एक प्रेरणादायी आहे. सागरने केलेले हे एक उदाहरणच आहे. सागरला आमच्या शाळेच्या वतीने व चिमुकल्यांच्या वतीने आम्ही वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो व सागरच्या हातून असेच सामाजिक कार्य घडो ही सदिच्छा व्यक्त करतो.